आपल्याला या विषयाबद्दल सदस्यता नोंदणीसाठी नोंदणीसाठी ज्यांना मार्गदर्शन केलं ते सचिन बोडके, सोशल मीडियाचे माननीय सुकाजी जिल्ह्याचे चिटणीस बोडके साहेब, धनाजी गायकवाड, पाटील साहेब, सर्व जमलेले जहीरभाई, अरविंद बाप्पा व इथे जमलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी, माता बंधू भगिनी. आता सचिनने, इंद्रजितनं, आमच्या अध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी आपल्याला याबद्दल सदस्य नोंदणीचं महत्व सांगितलं. सदस्य नोंदणीचं महत्व ज्या माणसाने महाराष्ट्राला पहिल्यांदा पूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी कळवलं ते आपल्या इथंच आहेत. आदरणीय मार्गदर्शक ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये याचा विषय वकील साहेबांनी सांगितलं. सदस्य नोंदणी अभियानाचं जे टार्गेट मागच्या वेळेला अमितभाईंनी एक कोटीचं दिलं होतं, त्या एक कोटीच्या पुढे जाऊन साहेबांनी सदस्यता नोंदणी केली होती. आणि आदरणीय आपण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याही वेळेला आपण आपल्या जिल्ह्याचं रेकॉर्ड ब्रेक सदस्यता नोंदणी केली होती. याही कालावधीमध्ये प्रत्येक विधानसभेला आपल्याला एक लाखाचं टार्गेट आपल्याला पार्टीने दिलेलं आहे. आपल्याला कळंब धाराशिव कळंबमध्ये सॉरी भूम परंडा वाशीमध्ये आपल्याला एक लाख सदस्यता नोंदणी आपल्याला करायची. जवळपास तेहतीस टक्के म्हणजे तीस तेहतीस हजार एका विधानसभा क्षेत्रामध्ये. आता परंडा मोठा आहे, थोडं जास्त झालं पाहिजे. भूममध्ये थोडीशी संख्या जास्त आहे गावांची, त्या ठिकाणी थोडी जास्त झाली पाहिजे. वाशी हा छोटा तालुका आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला एक लाखापेक्षा सदस्यता नोंदणी जास्त करावी, एक एका तालुक्यामध्ये आपल्याला करावी लागणार. आपल्या माहितीस्तव सांगतो, आता आपण किती मागच्या आपल्या देशाची निवडणुका म्हणजे या सदस्यता नोंदणी आपल्या या विधानसभा निवडणुकीमुळे आपली पुढे गेलेली आहे. पूर्ण देशाची सदस्यता नोंदणी संपत आलेली आहे, संपलेली आहे. आता आपली नोंदणी फक्त महाराष्ट्र, छत्तीसगड, दोन तीन राज्याचीच ही राज्याची सदस्यता नोंदणी राहिली आहे. आणि आता प्रदेशाकडनं, राष्ट्राकडनं एवढा धक्का आपल्याकडे लागलेला आहे की तात्काळमध्ये आपल्याला हे पंधरा तारखेपर्यंत हे संपवायचं, पंधरा जानेवारी. त्याच्यामुळं आपल्याला प्रदेशानं प्रदेशाकडे केंद्राने दीड कोटीचं टार्गेट दिलेलं आहे आणि प्रदेशाने त्यांना सांगितलं की आम्ही दीड कोटी नाही दोन कोटी सदस्यता नोंदणी करू म्हणून शब्द आपल्या प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या देशाला दिलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आता काळे साहेबांनी त्या विषयी बोलले, पण आता सदस्यता नोंदणी करताना आपण आपण सदस्य झालो, आपण सदस्य झाल्यानंतर भविष्य आता आपल्याला आपल्या तुमच्या ह्याच्यावरून रेफरन्सवरून अडीचशे सदस्य नोंदवायचे, दोनशे आहे तो दोनशे पन्नासला ते थांबतंय. तो रेफरन्स नंबर, तो तुमचा मोबाईल नंबर रेफरन्स नंबर ठेवा आणि त्याच्यावर तुमचे अडीचशे सदस्य नोंदणी करा. काळे साहेब, तुम्हाला आता तुम्ही जे मला सांगितलं की आता जे कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये आता बघा, मागच्या कालावधीमध्ये लोकसभा निवडणुका झाल्या, मोठ्या नेत्यांच्या निवडणुका संपल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आपल्या आपल्या विधानसभा क्षेत्रात काम करतात त्यांच्या निवडणुका संपलेल्या. आता नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत. आता निवडणुका आहेत त्या आपल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या आपल्या निवडणुका आहेत. या निवडणुका जिंकायच्या असतील तर आपल्याला आपलं आता जसं सचिननी सांगितलं की जिल्हा परिषद लढवताना सदस्यता नोंदणी अभियानाचा किती फायदा झाला, मी तुम्हाला सांगतो, आपण भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक युती करून लढणार नाही, तुम्हाला स्वतःलाच उभा टाकावं लागणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिल्हा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, या निवडणुकामध्ये ज्याला ज्याला निवडणुकीमध्ये थांबायची इच्छा आहे त्याला तर ही सदस्यता नोंदणीमध्ये भाग घेऊन कमीत कमी एका ऍक्टिव्ह मेंबर होण्यासाठी अडीचशे सदस्य नोंदले पाहिजेतच आणि त्याचा डाटा आपल्याला तयार करायचा आहे. आपण जे अडीचशे सदस्य नोंदले त्या अडीचशे लोकांचे मोबाईल नंबर, त्यांचा रेफरल नंबर, तुमचा त्याचा सदस्यता क्रमांक, याचा फॉर्मेट आपल्याला एका फॉर्मवर तयार करायचा आहे. तो फॉर्म आम्ही तुम्हाला देऊ आणि तो फॉर्म जमा करेल तोच त्यावेळेला क्रियाशील सदस्य होईल. आणि मी तुम्हाला सांगतो, पद मागताना आता सगळ्या परत निवडी होणार आहे, म्हणजे प्रदेश राष्ट्रीय अध्यक्षापासून त्या मंडळाच्या अध्यक्षापर्यंत सगळ्या निवडी नवीन परवा नवीन ह्याच्यात होणार. तर ज्याला ज्याला परत पदाधिकारी व्हायचा असेल, ज्याला जिल्हा परिषदचं तिकीट मागायचं असेल, ज्याला विधानसभा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेचं तिकीट मागायचं असेल, ज्याला पक्षाचा पदाधिकारी व्हायचा असेल त्यांनी अडीचशे सदस्य नोंदणी केलीच पाहिजे. ही सक्ती प्रदेशाने आम्हाला केली आहे, ही शक्ती सक्ती आणि आम्ही तुम्हाला सुद्धा करतो. कारण हीच परिस्थिती हो, आणि हे सगळं ज्या रेफरन्स नंबरवरनं तर ते अडीचशे सदस्य होतील, त्याची त्याच्यानंतर अडीचशेच्या नंतर त्या कोड स्वीकारत नाही आणि तो प्रदेशा राष्ट्राकडे जमा होणार आहे, त्याची यादी सुद्धा आपल्याकडे येणार. तुमच्या माहितीस्तव सांगतो, आता आपल्याकडे बऱ्याच दिवसापासून सदस्यता नोंदणीचा आता जमिनीवर उतरेल आणि स्वतः आपल्या हातात आणि स्वतः आपल्या हातात आपली यंत्रणा घ्यावी लागेल. आपल्याला येणाऱ्या विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवायच्या, हे डोळ्यासमोर ठेवून, नगरपालिका ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्याला ही सदस्यता नोंदणी हातात घेऊन करावी लागणार आहे. आता यासाठी आता इंद्रजीतने सांगितलं पाच तारखेला स्पेशल ड्राईव्ह महाराष्ट्रभर केला जाणार आहे. यामध्ये काय करायचंय तर आपल्याला पाच तारखेला आपल्या बूथवर किंवा प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेत्यांनी आपल्या बूथवर कोण आपला प्रमुख दुसरा कार्यकर्ता थांबणार असेल तर त्याच्या पुढच्या दुसऱ्या कुठल्या तरी गावात एका बूथवर थांबून आपल्याला त्या ठिकाणी दिवसभर थांबून सदस्यता नोंदणीमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आपण इथे बसलेले सगळे प्रमुख पदाधिकारी आहोत, आपण सगळे इथे प्रमुख पदाधिकारी आहोत. प्रत्येक बूथवर आपण या ठिकाणी गेलंच पाहिजे. आपण त्या दिवशी ज्याला शक्य असेल त्यांनी मंडप मारा, ज्या कॉलेज असेल कॉलेजच्या बाहेर कॅम्प लावा, कुठं रविवार आहे पाच तारखेला, पण ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण स्पेशल ड्राईव्ह करून आपला मागे मोठा हा जो अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस हा जो नंबर आहे आपला, याचा मोठ्या रिफ्लेक्टर असा दिसेल, लक्षात येईल असा नंबर लावा, तुमचा फोटो लावा, स्थानिक नेत्यांचे फोटो लावा, आमचे नाही लावले तर चालतील पण तुमचे फोटो मोठे लावा. पण हा सदस्यता नोंदणी क्रमांक पाच तारखेचा जो स्पेशल ड्राईव्ह केलाय त्या दिवशी आपल्याला एका दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख सदस्यता नोंदणी करायची आहे. हा शब्द आपल्या लोकनेते आदरणीय देवेंद्रजींनी प्रदेशाला नाही राष्ट्राला दिलेला आहे. त्यांचा शब्द राखण्यासाठी पंचवीस लाखाच्या पुढे जाणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, हे काम आपलं आहे असं समजून आपल्याला करावं लागणार आहे. आणि मी आता काळे साहेबांनी सांगितलं, मी जास्त वेळ बोलणार नाही, पण तरी मी तुम्हाला एक सांगतो की काळे साहेबांनी सांगितलं की मागच्या कालावधीमध्ये काही मिळालं नाही, हे सत्य आहे. की मागच्या कालावधीमध्ये आपल्या कार्यकर्त्याला काहीच मिळालं नाही, यासाठी किती ठिकाणी काय काय म्हणजे आम्ही प्रयत्न केले, त्या प्रयत्नाला यश आलं नसेल तर त्यावेळेला आपल्याला सांगण्यात यायचं की हे आपण युतीमध्ये आहोत, युतीमध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दुसऱ्या पक्षाकडे होतं, बऱ्याच गोष्टीची अडचण यायची, ते बाहेरून दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे इथे येऊन आपल्याबरोबर युतीत आले, त्यांना सांभाळण्यामध्ये आपल्या लोकांची बरीचशी दमछाक झाली. पण परवा दोन बैठका आमच्या प्रदेशाच्या ज्या झाल्या त्या बैठकामध्ये ह्या बैठका म्हणजे सरकार आल्याच्या नंतर माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलं की आता माझा कार्यकर्ता मागे राहणार नाही याची खबरदारी मी घेईन आणि येणाऱ्या सरकार येईल, सरकारमधले सगळे मंत्री घेतील याची जबाबदारी माननीय बावनकुळे साहेबांनी आदरणीय देवेंद्रजींनी आपली घेतलेली आहे. आणि भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा महाराष्ट्राला कणखर प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. ते इथे ते भविष्यामध्ये आपल्याला काम करताना त्या बाबतीत साहेब जास्त सांगू शकतील. एकदम चांगले कणखर आपल्याला प्रदेशाध्यक्ष लवकर मिळतील. ते त्या कालावधीमध्ये फक्त आणि फक्त आता तुम्ही मला तुम्ही आपल्याला सगळ्याला एक डोक्यात बसलेला आहे. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की आपण या ठिकाणी काम करता परांडा विधानसभेमध्ये बऱ्याच आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना कामाच्या बाबतीत असेल, मग काही असेल, कुठलीही मदत करताना असेल, त्यांनी जी आउट ऑफ झोन त्यांच्या कार्यकर्त्यांना मदत जशी केली त्यापेक्षाही चांगली मदत येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला करायचा असा शब्द प्रदेशाध्यक्षांनी आमच्या प्रदेश जिल्हाध्यक्षांच्या बैठकीत आम्हाला दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला इतकं जाणीवपूर्वक सांगतो की येणाऱ्या कालावधीमध्ये आपला कार्यकर्ता शंभर टक्के मागे राहणार नाही आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सक्षमपणे या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक क्रमांकाचा पक्ष आहे, तो एक क्रमांकापेक्षाही पुढे कसा राहील आणि आपल्या बरोबरीला कुणीच येणार नाही याची खबरदारी येणाऱ्या कालावधीमध्ये आपण घेऊ. आणि सदस्यता नोंदणी अभियानामध्ये येणाऱ्या पाच तारखेला आणि पंधरा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी ऍक्टिव्हपणे एवढे द्यावेत जेणेकरून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी क्रमांक एकचा पक्ष होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. एवढं जिल्ह्यातल्या सामान्य सामान्य कार्यकर्त्याला देण्याचा प्रयत्न करून एवढीच या ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं ग्वाही देतो. आपण सगळेजण पाच तारखेच्या आणि सदस्यता नोंदणी अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्या, नोंदवा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि माननीय अध्यक्षांना आणि आता जे संयोजक या विधानसभेचे आहेत त्यांना दोघांना विनंती करतो की या आपल्या तालुक्यामधले जितके बूथ आहेत त्या प्रत्येक बूथला पाच तारखेला कोण कुठे जाणार आहे त्याचा एक फॉर्मॅट आता विकासरावांकडे दिलेला आहे, तो आपण बसून तारखा आपण सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, कोण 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 त्या उपस्थित राहणार आहे त्याबद्दलचं साहेबांना आपण तयार करावं, साहेबांना दाखवून साहेबांची मान्यता घेऊन तुम्ही आम्हाला पाठवून द्यावं, जेणेकरून ही माहिती आम्हाला प्रदेशालाही पाठवायची आहे. एवढीच या ठिकाणी विनंती करून आपण बराच वेळ थांबलात त्याबद्दल उशिरा ही बैठक सुरुवात झाली त्याबद्दलही मी अध्यक्ष या नात्यानं मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक फक्त सूचना आहे सगळ्यांना, नंबरवरनं तर आपण सदस्य होताच आहे, पण सोपं आणि हे आणखी जाते. बीजेपी आणि सरळ ॲप दोन ॲप आहेत, बीजेपी ॲप आणि सरळ ॲप दो दोघं जर आणि नमो पण आहेत, आपण जर डाउनलोड केले तर तुम्हाला तुमचा रेफरल कोड दुसऱ्याला रेफरन्स करायचा आता थोडक्यात आणि पाठवायला ते सोपं होणार आहे. आणि प्रदेशाकडे हा सगळा डाटा, जिल्हाध्यक्षांकडे सगळा डाटा जातोय, त्यामुळं सगळ्यांना विनंती की आपण हे ॲप आणि रेफरल कोड तुमचे लगेच दिसत आहेत किती झाले, हे सगळ्यांची नावं एक लिस्टच येते, तुम्ही किती केले आतापर्यंत, या क्षणापर्यंत किती केले, आणि तुम्हाला ते दुसऱ्यांना सांगण्यासाठी देखील सोपं जाते. यानंतर मी विनंती करतो की आपले नेते आदरणीय माजी आमदार सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं.
एक छोटीशी सूचना आहे. मी सदस्य नोंदणी करत असताना ज्यावेळेस त्यांच्या घरापर्यंत गेलो त्यावेळेस त्यांना असं सांगितलं की तुम्ही सदस्य व्हा आणि तुम्ही सदस्य झाल्यानंतर शासनाच्या विविध योजना ज्या आहेत ज्या चालू होणार आहेत आणि झाल्या त्याचा मॅसेज येते म्हणल्यानंतर त्या घरातल्या किमान दोन तीन व्यक्तींनी मला मोबाईल दिला आणि लगेच मी त्यांचं करू शकलो, कारण का त्यांना खूप अपेक्षा की आपल्या शासनाकडनं किंवा आपल्याला माहिती होती आहे. त्याच्यामुळं आपण असं सांगा की हे सदस्य नोंदणी करत असताना आपल्याला शासनाच्या विविध योजनांची माहिती मिळणार आहे आणि त्यासाठी आपण करा. आता त्याच्या साहेब आता माझे दोनशे म्हणजे ऐंशी झालेत घरच्यांचे आणि माझे झालेत एकशे साठ, कारण का ते सक्रिय नसलं तर होणार नाही म्हणून पहिले महिलाला प्राधान्य देऊन त्यांच्या नावाने केलं, माझे एकशे ऐंशी. धन्यवाद.
परंडा तालुका भारतीय जनता पार्टीच्या या बैठकीला उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संताजी चालुक्य पाटील, तालुक्याचे अध्यक्ष, मीच सगळ्यांना सांगत होतो की नाव घेऊ नका, जिल्हाध्यक्षांना पुढे भूमला बैठक आहे, त्यामुळे सगळ्यांची क्षमा मागतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते आणि उपस्थित सर्व तालुका भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, महिला मोर्चाचे पदाधिकारी, किसान मोर्चाचे, युवा मोर्चाचे, अल्पसंख्याक मोर्चा, विविध आघाड्या मोर्चा, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू आणि भगिनी. खरं तर आता सगळ्यांनी या सदस्य नोंदणी संदर्भात खूप काही विस्तृतपणे आपल्याला सगळ्यांना सांगितलं, त्यामुळे मी आपल्याला आपला अधिक वेळ घेणार नाही. फक्त सगळ्यांना एवढंच सांगतो की आपली कामं व्हायची असतील तर आपणा सगळ्यांना मी इथून पुढं, मी मागच्या वेळेस पथ्य पाळलं होतं की माझ्याकडे कोणी काम घेऊन आला, ह्याला फोन करा, त्या अधिकाऱ्याला फोन करा, ही काम आहे माझं, त्याला आधी विचारतो सदस्य किती नोंदवले. तसं आत्ता सुद्धा मी आजपासून कुणी काही काम घेऊन यायला हरकत नाही, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्याला द्यावं लागणार. रेकॉर्डिंग नका करू, रेकॉर्डिंग नको. तर घरातली बैठक आहे, रेकॉर्डिंग नको.